या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी रत्नागिरीमधून येते. Kiran Samant यांनी 4 उमेदवारी अर्ज घेतलेले आहेत. नागपूरमध्ये फडणवीसांबरोबर त्यांची भेट झाली आणि त्यानंतर आता त्यांनी फॉर्म्स घेतलेत. किरण सामंतांच्या उमेदवारीबाबत आता वेगानं चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे वरिष्ठ निर्णय घेणार आहेत, सूत्रांकडून माहिती कळती आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी अपडेट जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट रत्नागिरीमधून. प्रणव, काय नेमकी अपडेट येते? Kiran Samant यांनी 4 उमेदवारी अर्ज घेतल्याचं कळतंय.
नक्कीच, कारण काल Devendr Fadnavis यांची भेट झाल्यानंतर इथल्या जागेसंदर्भात जे हालचाली जे आहेत ते वेगाने वाढलेले पाहायला मिळतात. आज Kiran Samant यांनी जे आहे ते एकूण 4 अर्ज जे आहेत ते स्वीकारलेले आहेत आणि या संदर्भात जे आपल्याला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या जागेसंदर्भात Kiran Samant यांची ज्यावेळी भेट झाली देवेंद्रांबरोबर त्यानंतर ह्या जागेसंदर्भात जे आहेत ते वरिष्ठ स्तरावरून निर्णय घेतले जातील अशा पद्धतीची जी माहिती आता जी आपल्याला समोर येते आणि त्यामुळे एकूणच ह्या जागेसंदर्भातला जो महायुतीमध्ये जो काही पेच सुरू आहे त्याचा अजून कुठेतरी जो सुटलेला नाहीये याच्यावरून सिद्ध होतं. त्यामुळे नेमकी ही जागा कोण लढवणार, कोणत्या चिन्हावर लढवणार, Kiran Samant आणि नारायण राणे हे दोघेही या जागेसाठी आग्रही आहेत.
प्रणव, 4 उमेदवारी अर्ज घेतले जातात, हे कुठेतरी दबावाचं राजकारण तर दिसत नाहीये?
त्यामुळे नाही, ह्या संदर्भात ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली की आम्ही 4 अर्ज जे आहेत ते आम्ही घेतलेले आहेत. त्याचबरोबर बाकीचे जे उमेदवार आहेत म्हणजे अगदी विनायक राऊत यांनी देखील 4 अर्ज घेतले होते, नारायण राणे यांनी देखील 4 अर्ज घेतले होते आणि त्यामुळे कदाचित हे 4 अर्ज जे आहेत ते घेतले असतील. पण मात्र एकूणच या जागेसंदर्भातला निर्णय जो आहे तो भाजपच्या वरिष्ठ स्तरावर घेतला जाणार आहे ही खात्रीलायक सूत्रांची माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आता नेमकं काय निर्णय होतं हे देखील बघणं गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी प्रणव. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. रत्नागिरी सिंधुदुर्गाचा तिढा औपचारिकरित्या अजून जरी सुटलेला दिसत नसला तरी कुठेतरी एक दबावाचे राजकारण दिसतंय. Kiran Samant यांच्या उमेदवारीबाबत आता वेगानं चर्चा होऊ लागली. 4 उमेदवारी अर्ज त्यांनी घेतलेले आहेत.